नमस्कार. श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आल्यामुळे व्यंकू महाराज खूपच निराश झालेले असतात. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज स्वतःला सावरा, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. खरं सांगायचं तर श्रीकला हे सर्व जे काही करत होती त्याचा अंदाज मला होताच आणि त्याचमुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळी समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र सगळेजण माझ्यावरतीच घसरायचात. मोठ्या बाईंनी मला साथ देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सासू सुना मिळून मुद्दामून श्रीकलाला त्रास देतो असे टोमणे नारायणीताई आणि तुम्ही मारायला लागलात. म्हटल्यावरती आम्ही तरी काय करणार? पण आज मात्र ही श्रीकला किती खालच्या थराला जाऊन वागत होती हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हाच तिच्याच भाषेत तिला उत्तर द्यायचं मी ठरवलं आणि म्हणूनच कदाचित हा सर्व गोंधळ झाला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं बस कर, किती टोमणे मारणार आहेस आम्हाला. इंदू, आम्हाला आमच्या चुकांची जाणीव झाली, नको त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि नको त्या व्यक्तीला या घरात ठेवलं. असं वाटलं गोपाळ गेला, गोपाळच्या पाठीमागे श्रीकलाचं काय, म्हणून तिची कायम बाजू घेत आलो, पण तिने मात्र आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. खरंच आज खूप वाईट वाटतंय. श्रीकला का असं वागलीस, का प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक केलंस? नाही श्रीकला, मी तुला या घरात ठेवूच शकत नाही, तुझी आता या घरात जागा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, तुम्ही हे काय बोलताय बाबा? बाबा प्लीज समजून घ्या, गोपाळच्या पाठीमागे कुणी मला जर का इथे राहू दिलं नसतं तर, म्हणून मी हे सर्व नाटक केलं. बाबा माझ्याकडे पर्यायच नव्हता. बाबा प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू श्रीकला, आता तर समजून घ्यायची इच्छाच राहिली नाही. श्रीकला सगळं काही संपल्यात जमा आहे आणि तुझ्याशी तर बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला जरा मोठ्याने बोलते, बस झालं बाबा, माझ्यावरती जर का तुमचा विश्वासच नाहीये तर मग मी काय करू? बाबा प्लीज तुम्ही लोकांनी सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत फरफटत घराबाहेर हकलतात आणि श्रीकलाला बोलतात, श्रीकला यापुढे या घरात पाऊल सुद्धा ठेवू नकोस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही असं का बोलताय? बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना. पण व्यंकू महाराज मात्र श्रीकलाच्या तोंडावरती दरवाजा बंद करतात.
आणि श्रीकलाला म्हणतात, निघ इथून, तुझं थोबाड पाहायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा मात्र श्रीकला हादरते, तिला काय करावं तेच कळत नाही. शेवटी श्रीकला तिथून निघून गेलेली असते. तर इकडे व्यंकू महाराज खूपच रडकुंडीला आलेले असतात. त्यावेळेला इंदू त्यांच्या जवळ जाते आणि त्यांना म्हणते, प्लीज स्वतःला शांत करा. काय आहे ना, कोणासाठीही रडायची तुम्हाला गरज नाही आणि तुम्ही जर का शांत झालात तर बरं होईल. प्लीज प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं हे काय होऊन बसलं? अगं ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला, तिला मुलगी मानलं, तिने मात्र विश्वासघात केला. खरंच मला आता कळतच नाही की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, आता मला कोणाशी बोलायचं नाही आणि ते स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतात. शकुंतलाबाई दरवाजावर थाप मारत असतात आणि म्हणत असतात, अहो असं काय करताय, का स्वतःला त्रास करून घेताय? नका घेऊ स्वतःला त्रास करून, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन काही उपयोगाचं आहे का? प्लीज असा विचार सुद्धा करू नका. दरवाजा खुला बघू, तुम्ही का स्वतःला त्रास करताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, शकू प्लीज जरा शांत राहशील? प्लीज शकू, मला आता काहीच बोलायचं नाहीये आणि मला जरा शांतता पाहिजे शकू प्लीज. तेव्हा मात्र शकुंतलाबाई बोलतात, खरं सांगू, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. आता तर मला हा विषय वाढवायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हे सर्व थांबवा, नाही तर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, शकू प्लीज मला थोडा वेळ दे, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई हादरतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला इंदू शकुंतलाबाईंना बोलते, प्लीज स्वतःला शांत करा काकू. श्रीकला जे वागली ते वागली, पण स्वतःला जर का शांत ठेवलं तर बरं होईल. काकू प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा मात्र शकुंतलाबाई इंदूचे पाय धरतात आणि इंदूला बोलतात, इंदू मला माफ कर, तुझ्यावरती खरं तर मी विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला आणि स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतला. प्लीज इंदू मला माफ कर. तेव्हा मात्र इंदू बोलते, मला काहीच प्रॉब्लेम नाही. खरं सांगू का, प्रॉब्लेम झालाय तो फक्त तुम्हाला. तुम्ही जर का वेळीच माझ्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित आज ही वेळच आली नसती. त्या श्रीकलाच्या वागण्याचा तुम्हाला एवढा त्रास झालाच नसता.
आणि खरं सांगायचं तर तुम्हाला त्रास झालाय ना ते बघून मला खूपच वाईट वाटतंय. प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, इंदू मला कळतंय तुला आतून किती त्रास झालाय तो, पण इंदू प्लीज समजून घे ग, आमच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र इंदू बोलते, मी तर तुम्हाला समजून घेतलंय, पण आता मात्र त्या श्रीकलाला थारा देऊ नका, कारण ती तुमच्याशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करणार, परत एकदा तुम्ही तिच्या जाळ्यात ओढले जाल, असं करू नका. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, आता किती काही झालं ना तरी सुद्धा मी तिला या घरात जागा देणार नाही. एकदा विश्वासघात केलेल्या मुलीला या घरात जागा नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच हादरलेल्या असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर आता श्रीकला चॅप्टर कायमचा क्लोज. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज बाहेर आलेले असतात. त्यावेळेला ते चक्क इंदूजवळ जातात आणि इंदूजवळ हात जोडतात. इंदूला बोलतात, इंदू माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, कशाबद्दल? व्यंकू महाराज तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. अहो गुरु आहात तुम्ही माझे, तुम्ही का माफी मागताय? व्यंकू महाराज स्वतःला त्रास करून घेऊ नका, प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, नाही, किती काही झालं तरी सुद्धा मी चुकीचंच वागलो आणि त्यासाठी मला माफी नाही आणि मला आता हा विषय वाढवायचा नाहीये. प्लीज स्वतःला शांत करा आणि शांतच ठेवा. व्यंकू महाराज हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू कसा विषय बंद करू तूच सांग ना. इंदू खरं सांगायचं तर जे काही वागलो ते मी चुकीचं वागलो म्हणून तर हे भोगावं लागतंय, नाहीतर या अशा गोष्टी भोगाव्या लागल्याच नसत्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, आता प्लीज हे सर्व थांबवा आणि नको तो विषय नकोच. इकडे श्रीकला मात्र खूपच चिडलेली असते. श्रीकला म्हणत असते, सगळं संपलं, मला त्या दिग्रसकरांनी घराबाहेर काढलं आणि त्या व्यंकटने मला हाताला धरून हकललं, त्याची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र पोपटराव लांडगे पाटील लगेच उठतो आणि बोलतो, माझ्या लेकीला बाहेर काढलं, माझ्या, त्यांना सोडणार नाही मी, त्यांना त्यांची योग्य ती लायकी दाखवणारच आणि त्यांना याची शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, साहेब थांबा, अहो नका नका त्या गोष्टी करू नका साहेब, प्लीज स्वतःला शांत करा, उगाच नको तिथे प्रॉब्लेम नको. तेव्हा मात्र व्यंकू महाराज तिथे इंदूला म्हणत असतात, इंदू हे सर्व असं काही होणार होतं हे तुला जर का माहिती होतं तर तू पहिलंच मला सांगायचं होतंस. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा ना, खरोखर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला असतात का? व्यंकू महाराज तुम्ही जर का स्वतःच्या मनाला विचारू शकलात तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, मला कळतं इंदू, मी कदाचित तुझ्यावरती विश्वास नसता ठेवला, मला समजतंय, कारण श्रीकलाच्या या सगळ्या गोष्टींमुळे मी तिच्यावरती विश्वास ठेवला होता, पण श्रीकलाने मात्र हद्दपार केली. आता मात्र मी कधीच श्रीकलाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, पण ज्या गोष्टी सुरुवात श्रीकलाने केल्या त्या गोष्टी मात्र आपल्याला लवकरात लवकर संपवायला पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझ्या बोलण्याचा अर्थ मला नाही कळत आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज श्रीकला शांत बसणार नाही एवढं तर मला माहिती आहे, पण व्यंकू महाराज तुम्ही जर का काहीतरी केलं तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे मला काहीच समजलं नाही इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज श्रीकला शांत बसणार नाही हे मला चांगलंच माहिती आहे, ती पुन्हा एकदा या घरात येणार आणि तमाशा करणार आणि नको तिथे उगाचच वाद होणार आणि तुम्ही परत तिला घराबाहेर घेणार. खरं सांगू का व्यंकू महाराज, मला एक स्वप्न पडलं होतं, ते स्वप्न खूपच भयानक होतं. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज ते स्वप्न म्हणजे आपल्या सगळ्यांना श्रीकलाने घराबाहेर काढलंय आणि ते स्वप्न आठवलं की मला भीती वाटते आणि मला तेव्हाच वाटतं की श्रीकला काही ना काहीतरी करणार. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काळजी नको करूस, इंदू तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र इंदू बोलते, पुरे, मला आता काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला आपल्याला घराबाहेर काढणार हे स्वप्न जर का खरोखर खरोखर झालं तर? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज म्हणूनच मी तुम्हाला सांगतेय, खरं सांगायचं तर तुम्ही प्लीज प्लीज स्वतःला जरा नीट विचार करा.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज लवकरात लवकर बोलतात, हे सर्व संपवा आता, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी जर का बंद केल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाहीये आणि प्लीज इंदू लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज सुरुवात तर झालीये, आता मात्र आपल्यालाच काहीतरी करावं लागणार, नाहीतर नको ते होऊन बसणार एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो, तू आहेस ना म्हटल्यावरती सगळ्या गोष्टी तू नीट करशील. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू व्यंकू महाराज, आता माझ्या हातात सुद्धा काही नाही. व्यंकू महाराज सगळं काही संपल्यात जमा आहे असं मला वाटतं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, नाही इंदू, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. इंदू माझ्यावरती विश्वास ठेव, श्रीकलाला मी या घरात पुन्हा घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, माझा कोणावरती आता विश्वास राहिला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर श्रीकला चॅप्टर सर्वजण मिळून क्लोज करतील की श्रीकला पुन्हा एकदा घरात शिरेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.